अत्याधुनिक तंत्रज्ञान अवगत करून विद्यार्थ्यांनी यशाची शिखरे सर करावीत, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचं वक्तव्य. परभणी शहरातील सुपर मार्केट परिसरात यश क्रीडा मंडळ सेवाभावी संस्था परभणी आयोजित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने अकरा एप्रिल रोजी खुल्या सामान्य ज्ञान स्पर्धाचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की या स्पर्धात्मक युगात यशस्वी व्हायचे असेल तर नवनवीन तंत्रज्ञान अवगत करणे काळाची गरज आहे. तंत्रज्ञानाने जग बदलत आहे, नवीन संधी निर्माण होत आहेत, म्हणून संधीचे सोनं करायचे असेल तर तंत्रज्ञान अवगत करा. यावेळी मंचावर सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे, डॉक्टर विवेक नावंदर, आयोजक गौतमदादा भराडे, राजीव सोनवणे, रणजित मकरंद यांची उपस्थिती होती. सामान्य ज्ञान स्पर्धेत दोनशेपेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेत मोठ्या प्रमाणात रोख रकमेचे बक्षीसही ठेवण्यात आले होते. सुपरमार्केट परिसरात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बगाटे यांनी केलं तर आभार प्रदर्शन राहुल भराडे यांनी मानले असून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यश क्रीडा मंडळ सेवाभावी संस्थाच्या पदाधिकाऱ्यांनी प- परिश्रम घेतले आहेत.
स्पर्धा सन्माननीय आमचे नेते गौतम भराडे यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय नावंदर साहेब, युवकांचं स्फूर्तीस्थान, हृदयस्थान कांगणे सर, आमचे मित्र नगरसेवक सन्माननीय सोनवणे, आमचे राजूभाऊ उपस्थित असले सन्माननीय आमचे सतीश जवाहर सर, आमचे मकरंद सर, खगे सर, उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, सर्वांच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि ज्या अर्थाने सामान्य ज्ञान स्पर्धा दरवर्षी घेतली जाते, खऱ्या अर्थानं स्पर्धा परीक्षामध्ये याचा खूप मोठा मोल आहे. स्पर्धा परीक्षामध्ये मला वाटतं एक विषय सुद्धा याच्यावर आहे. आणि स्पर्धा परीक्षा जर पास करायची असेल तर सामान्य ज्ञान हे आपल्याला असलंच पाहिजे. जगामध्ये काय होत आहे, पाठीमागे काय झालेलं इतिहासात, पुढे समोर काय होणार आहे, सध्याची परिस्थिती काय, खऱ्या अर्थानं देश चालवण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांची असते.
फक्त आपण बघत नाही राहायचं, सरकार का आला आमदार आला खासदार आणि हे सरकार आहे त्यांची जबाबदारी आहे. तर लोकतंत्रामध्ये खऱ्या अर्थानं जबाबदारी सर्व नागरिकांची, सर्वसामान्य विद्यार्थ्यांची आहे. आज संविधानाचं रक्षण होत आहे का? खऱ्या अर्थानं आता हे उद्देशिका मी वाचत होतो, यामध्ये जे सगळे दिलेल्या आहेत गोष्टी या खऱ्या अर्थानं पालन होत आहे का, याच्यावर सुद्धा अंकुश ठेवण्याची जबाबदारी सर्वसामान्य माणसाची. शेवटी हा देश काही मुठीभर लोकांचा नाहीये, हा देश एकशे चाळीस कोटी लोकांचा देश आहे. सामूहिक नेतृत्व काही लोकांच्या हाती दिलं म्हणजे ते देशाचे मालक होऊ शकत नाही. देशाचे मालक कोण आहे तर तुम्ही आम्ही सर्वजण या देशाचे मालक आहोत. म्हणून आपण सुद्धा कुठं चळवळ असेल, कुठं मुवमेंट असेल, मी जेव्हा विद्यार्थी दशकामध्ये होतो तर मी विद्यार्थी कॉन्सिसला पाचही वर्ष मी अध्यक्ष होतो. त्या काळात आम्ही इतके मोर्चे काढायचो की दर पंधरा दिवसाला कॉलेज बंद करून टाकायचो. पण आजकाल काय कुठं तशा गोष्टी दिसत नाही. खरं बोलायचं तर चळवळ कुठं ना कुठं तर शांत झाली. मग आपल्या हाती जे आपल्याला संविधानाने एक लोकतंत्रामध्ये अधिकार दिलेला आहे की आपले विचार मांडायचे, तर विचार मांडते वेळेस कुठेही मुस्कटदाबी होते का, तर त्या मुस्कटदाबीला आपण विरोध केला पाहिजे. आता सन्माननीय आपले सर्वांचे स्फूर्तीस्थान असलेले कांगणे सर बिनधास्तपणे आपली बाजू मांडतात. युवकांवर कुठं अन्याय झाला आहे, एमपीएससी मध्ये कसा भ्रष्टाचार झाला आहे, पेपर कसा फुटला गेलेला आहे, आणि त्यांच्या मागे काही कमी लोक आहेत, घाबरत नाहीत ते. म्हणून आज त्यांना गोल्डन बटन मिळालेलं आहे, गोल्ड बटनच ना. त्यांना मी खूप लहानपणापासून ओळखतो. त्यांची सुरुवात अतिशय झिरो पासून त्यांनी सुरुवात केली. पण जगामध्ये आपले विचार असतील, स्वतःमध्ये आत्मविश्वास असेल तर झिरोला हिरो व्हायला वेळ लागत नाही. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कांगणे सर आहे. आता ते इतके बिझी झालेत, आता ते इतके बिझी झालेत की मला म्हणले आधी मला बोलू दे आमदार साहेब, मला जरा बाहेर कार्यक्रमाला जायचं. आम्हाला सुद्धा आनंद होतो की आमच्या बरोबरचा, आमच्याबरोबर संघर्ष केलेला माणूस एवढा मोठा झालेला आहे. तुम्ही सर्वजण सुद्धा एवढे मोठे झाले पाहिजे. त्यासाठी वेळोवेळी आमचा गौतम भराडे असेल, कित्येक वर्षापासून सातत्यानं अशा प्रकारचे सामाजिक कार्यामध्ये तो व्यस्त असतो. या परिसरामध्ये पोलीस स्टेशनचं काम असेल, कोणाला दवाखान्याचं काम असेल, कोणाला नोकरीचं काम असेल, कोणाला रविवारची पार्टी द्यायची असेल, गौतम आलाच माझ्याकडे समजा थकून गेला त्याला काय. म्हणून असा एक सर्वसामान्य माणसाला हवा असं वाटणारं या परिसराचे नेतृत्व आहे. निश्चित यावेळेस गौतम तू नगरसेवक होशील.
तुझ्यामुळे नाही होणार ते, नेत्याचं काय करायचं आमच्यासारखं, पण या जनतेमुळे होतील ते शंभर टक्के. म्हणून गौतमला सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं अतिशय चांगला कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची विचाराची देवाणघेवाण होऊ शकते. कोण कुठं कोणत्या स्पर्धा परीक्षा देत आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की मोठे प्रमा मोठ्या प्रमाणावर कंत्राटी तत्वावर लोक भरती केले जात आहेत, नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. याला कुठं ना कुठं आपल्याला संघर्ष उभा करावा लागेल. आज मोठे मोठे ते लेबर सप्लाय करणारे कॉन्ट्रॅक्टर असतील, चाळीस हजार रुपये तिकडून घेतात, तुम्हाला दहा हजार रुपये देतात, तीस हजार रुपये मध्येच कट करून घेऊन टाकतात. त्याच्या विरोधात मी विधानसभेमध्ये आवाज उठवलाय की तुमच्या आधार कार्ड आणि तुमच्याच नावावर सगळे पैसे जमा झाले पाहिजे. त्या एजन्सीच्या नावावर पैसे जमा होता कामा नये. त्या एजन्सीला काही एक टक्का दोन टक्का सर्व्हिस चार्ज असतील, तेवढेच पैसे त्या एजन्सीच्या नावावर पडले पाहिजे. बाकीच्या ज्या पेरोलवर आमचे विद्यार्थी आहेत, आमचे युवक असतील, ज्यांनी काम केलेलं आहे, हक्काने त्यांच्या नावावर ते पैसे पडले पाहिजे. आणि कंत्राटी हा शब्दच बंद झाला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कंत्राटी हे कधी कोणी सर्व्हिस फुल देऊ शकत नाही, म्हणून त्याला फुल फ्लेज सर्व्हिस असली पाहिजे. खूप मोठ्या प्रमाणावर जागा शासनामध्ये आज सुद्धा आहेत उपलब्ध, पण शासनाकडे काही निधी नसल्यामुळे किंवा ज्यांची मानसिकता नसल्यामुळे नोकर भरती बंद आहे. तर नोकर भरती सुरू व्हावं यासाठी एक मोठा एक मोठा आंदोलन किंवा मोर्चा कांगणे सर आपण आयोजित करावा, त्यामध्ये आम्ही निश्चित येऊ. तुम्ही युवकांनी सुद्धा व्यसनाकडे न जाता किंवा मला हेच पाहिजे तेच पाहिजे, आम्ही सुद्धा सायकलवर दिवस काढलेले, आम्ही सुद्धा पैदल दिवस काढलेले, म्हणून त्याची एवढी मोठी गाडी आहे, त्या गाडीत मला भेटली गाडी भेटली पाहिजे. गाडी काही महत्वाचं नाही, मी तर म्हणतो पैसे हे कागद आहेत, पण आपल्या ही बुद्धी आहे, ज्याला ही बुद्धी असेल तो सगळ्यात मोठा श्रीमंत माणूस आहे आणि जो चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग करू शकतो तो खऱ्या अर्थानं जगामधला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती. म्हणून त्याचा आपण व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. मोठ्या प्रमाणावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सी असेल, रोबोटिक टेक्नॉलॉजी असेल, नव्यानं ड्रोन टेक्नॉलॉजी आल्या, तुम्हाला एवढ्या संधी आहेत, एवढ्या संधी आहेत, फक्त संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे, सातत्य त्यामध्ये टिकवलं पाहिजे. आता ग्रीन एनर्जी सारखं सोलर एनर्जी पहा तुम्ही, त्याचे सेल्स कुठून येतात तर चायनातून येतात. फक्त सातच अशा फॅक्टरी आहेत की ते तिथून कन्व्हर्जन करतात सेलचं त्या प्लेटमध्ये, आणि ते प्लेट आल्यानंतर त्यातून अनेक पुढची सगळी प्रक्रिया होतात. म्हणून एक मला वाटतं कालच मी एकाला भेटलो, नांदेडचा एक मुलगा होता, त्यानं सोलरमध्ये काम केलं, बीकॉम झालेलं, आज त्याचं सात हजार कोटीचं टर्न ओव्हर त्याला एका मुलाचं.
म्हणजे संशोधन कसं होईल, चांगल्या गोष्टी कशा आत्मसात केल्या जातील, वाईट गोष्टीकडे लक्ष न देता या जगामध्ये चांगले सुद्धा लोक आहेत, चांगलं काम करण्यासाठी मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहेत, ते फक्त आपण व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे या गोष्टीचा की मला चांगलं काहीतरी घडवायचं. जगामध्ये आज नाही, पुरातन काळापासून वाईट गोष्टी चालत आलेल्या आहेत. आपण ठरवायचं की आपण दोन वे आहेत जगण्याचे, एक वाईट एक चांगली. आपण कोणची पाथ धरायची किंवा कोणचा वे, कोणता मार्ग आपल्याला अवलंबायचा आहे ते आपण ठरवलं पाहिजे. आता आम्ही सुद्धा राजकारणात काम करत असताना बऱ्याच अडचणी येतात, काही लोक त्या राज्य मार्गाने जातात, आम्ही या मार्गाने जातो, पण शेवटी आपण स्वतः ठरवलं पाहिजे. आपले कुटुंब आहे, आपले आई वडील आहेत, सगळ्यांची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे हे सुद्धा विसरता कामा नये. म्हणून तुमचं आता रक्त कसं आहे, गरम रक्त असतं, त्यामुळे थोडं काय झालं की डोक्यात राग घालून न घेता शांततेनं संयमानं आपल्या गुरुजनांचे आदेश पाळून, आता कांगणे सर सारखे आंतरराष्ट्रीय दर्जाचे इथं आता बसले आहेत युट्यूबवर, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत की कसं वागलं पाहिजे. याचा ज्वलंत उदाहरण म्हणजे सगळे लोक आहेत, सन्मान्य आमचे सर आहेत, जवाहर सर आहेत, तीन शून्यातून यांच्या सुद्धा पहिल्या मला वाटतं पहिल्या क्लासेसच्या उद्घाटन माझ्याच हस्ते झालेलं आहे. आणि एवढ्या छोट्या वयामध्ये यांनी एक चांगलं काम केलेलं आहे. आज परभणी शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल दोन दोन मेडिकल कॉलेज सुरू झाले. जवळपास मला वाटतंय पंचवीस तीस हजार विद्यार्थी असतील. हॉस्टेल संस्कृती कुठं रुजली तर परभणीमध्ये रुजली. वाशिम पासून ते मुंबईपर्यंत मुलं आज परभणी शहरात आहेत. म्हणजे इथला स्टाफ, इथला टीचिंग करणारे जे लोक आहेत, जे शिकवणारे जे प्राध्यापक आहेत, ते अतिशय दर्जेदार प्राध्यापक आहेत. आणि भविष्यामध्ये शिक्षण हेच खऱ्या अर्थानं आपल्याला वाचू शकतं. म्हणून शिक्षण घेत असताना कधी नाराज व्हायचं नाही. मल्टिपल शिक्षण घेत राहा तुम्ही. बी कॉम केलं तर एक वर्ष बी ए करा, बी ए केल्यानंतर इतिहास वाचा, इतिहासानंतर भविष्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली ती सुद्धा टेक्नॉलॉजी तुम्ही हस्तगत केली पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल ग्रामीण भागातील बरेच मुलं आहेत, आज ड्रोन टेक्नॉलॉजी एवढी जोरात पुढे येते आहे, यानंतर पाच वर्षानं फवारणी असेल, तोडणी असेल, हे सगळ्या ड्रोनच्या माध्यमातूनच होणार. मग ड्रोनला लागणारे ते जे काय ते नीट करणारे मेकॅनिक्स असतील, मिस्त्री असतील, ते कसं करता येईल, नवीन नवीन ड्रोन कसे निर्माण होतील, त्याची दुकानं कसे थाटल्या जातील, त्याचे सर्व्हिसेस कसे आपल्याला देता येतील, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. साहेब, ते पाठीवरचा फवारा आला त्यावेळेस काय किती नवीन वाटायचं, पाठीवरचा फवारा टाकायचे त्यावेळेस, ते दुरुस्त करण्यासाठी वेगवेगळे टेक्निशियन त्यावेळेस आले. म्हणून तशीच आता हे ड्रोनच्या टेक्नॉलॉजीतून पुढच्या दहा वर्षामध्ये ड्रोन टॅक्सीचे रस्ते सुद्धा कामाला येणार नाहीत, हवेतच उडतील सगळे लोक. ही टेक्नॉलॉजी आपण आजच अवगत केली पाहिजे. एवढंच या निमित्तानं परत एकदा आपल्या सर्वांना सांगतो. परत एकदा खूप खूप अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. सविस्तर मार्गदर्शन नावंदर साहेब, आदरणीय कांगणे सर करणार आहेत. मला पुढचा एक कार्यक्रम असल्यामुळे परत एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या गौतम दादाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
त्यामुळं साहेबांना सांगितलं, बाबा येणाऱ्या काळात माणसं हवेत उडणार आहेत, बरोबर आहे. फक्त येणाऱ्या काळात जे माणसं आहेत ते हवेत उडणार आहेत. फक्त एकच काम करा, आपले आपल्यावर उडवण्याचं काम करू नका. सध्या काळ एवढा वाईट आहे बा. आणि एक गोष्ट आहे की माणसाला समाधान मानण्यात आहे, आपल्याला समाधान मानण्यात आहे, पण येणाऱ्या बदलत्या काळाची आव्हान आपल्याला स्वीकारायचे. आणि बदलत्या काळाच्या आव्हानासाठी एक उदाहरण सांगायलो. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक शिक्षक असतील, अनेक नेते असतील, पदाधिकारी असतील, पण येणारा काळ प्रत्येक जण हातचा ठेवून चाललेला आहे. म्हणून या उदाहरणानं आपण आपल्यामध्ये बदल करसाल, कारण काळ एवढा बेकार आहे. जिंदगी में जो भी करना है सही वक्त हासिल करो, क्योंकि जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देते मेरे दोस्तों. आणि म्हणून आपल्या जिंदगीत आपल्याला धोका पत्करायचा नसेल तर एक काम करा. आपण महाभारतामध्ये उदाहरण ऐकले पहा. महाभारतामध्ये कौरव आणि पांडवांना शिकवायला एक गुरु होते, त्या गुरुचं नाव होतं द्रोणाचार्य. आणि हे द्रोणाचार्य गुरु यांचा आवडता शिष्य होता, ज्यांचं नाव होतं अर्जुन. मग आपल्याला शिकवलं बाबा की अर्जुनाला विचारलं काय दिसतंय, अर्जुनाने सांगितलं पक्षी दिसतो, पक्षाचा डोळा दिसतो, तसा आपण वेध घ्यायला पाहिजे, असं अनेक शिकवलं. पण जगामध्ये गरिबीचं नाटक करता येत नाही. जगात कुठलेही सोंग आणता येतात, मात्र पैशाचं सोंग आणता येत नाही. आणि इथून आल्यावर भाषण देणं बरोबर असते, पण ज्या काळात कुठले तरी मेसचा प्रॉब्लेम येतो, ज्या काळात बाप कुठतरी शेतात काम करतो, जिथं कुठल्या क्लासला भरायला फीस नसते, ज्याच्या अडचणी त्याला कळतात. म्हणून विनंती एक आहे, कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. ह्या परभणीत मलाही अनेक लोकांनी पाहिले, पण मी तुम्हाला सांगितलं बाबा हे स्टेज आहे, या स्टेजवर यायला पोरं पहिल्यांदा लागते सत्ता. सत्ता आपल्या हातात येणार नाही, पण आपल्या बापानं शासन करती जमात बना म्हणून सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला प्रवर्ग सत्तेत येत नसेल तर काय केलं, तर या देशामध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार लोकसभेमध्ये आहेत, त्याच्यातल्या पंच्याऐंशी जागा राखीव ठेवल्यात एस सी साठी, त्याच्यातल्या सत्तेचाळीस जागा राखीव ठेवल्यात एस टी साठी. आपल्या भारतामध्ये एकूण चार हजार एकशे वीस आमदार आहेत, त्याच्यापैकी सहाशे चौदा आमदार राखीव ठेवलेत एस सी साठी, त्याच्यापैकी पाचशे चौपन्न आमदार राखीव ठेवलेत एस टी साठी. तोही अभ्यास असणं आपल्याला गरजेचं आहे. आपल्या भारतामध्ये विधान परिषदेचे एकूण चारशे सव्वीस आमदार आहेत, त्याच्यापैकी कुठंतरी एखादा कार्यसम्राट आमदार असतो ज्याला शिक्षणाची गरज असते, जिथं कुठं विद्यार्थ्याची समस्या मांडण्याचं काम करतात, ते आपलं भाग्य आहे. आणि जिथं निष्ठा नावाचा शब्द येतो त्या निष्ठेसोबत एकच शब्द जोडला जातो, जगात जर्मनी, भारतात परभणी, परभणीतला आमदार आणि खासदार ज्यांनी पक्षाच्या कुठल्याही गोष्टीला धुडकावलं आणि जिथं सत्याची बाजू आहे त्या सत्याच्या बाजूने राहण्याचं काम सन्माननीय आमदार राहुल पाटील साहेबांनी केलं आणि खासदार संजयजी जाधव साहेबांनी केलं. म्हणजे ही देखील आपल्या परभणीची ओळख आहे. आणि मग या परभणीतलं एक उदाहरण सांगत असताना सांगितलं बाबा की आज परभणीमध्ये रोडवर लोक डायलॉग मारतील, या परभणीमध्ये लोक उड्डाण पुलावर डायलॉग मारतील, पण वरती सत्ता पक्षाची लागते आणि खाली सत्ता पक्षाची लागते. तेव्हा कुठतरी काम होते, कारण व्हायला काय माहितीये का, दुखायला वसीचं इंजेक्शन वगैरे देऊन जमत नाही. मेंटॅलिटी आपली तीच झाली. आपल्याला प्रत्येकाला वाटलं विकास करा विकास करा, एवढं सोपं नाही. कार्यक्रम इथं लय डेंजर आहे. वरती दुसरा असला, अलीकडे पहिला असला, एकमेकाचे काम होत नाही. सध्या राजकारणामध्ये विशेष खलास आहे, कोणाच्या गाडीत बसाव आणि पुढचं कोण कोणाच्या गाडीत बसत, ताळा मेळ नाही. त्याच्यामुळे तुम्ही या धंद्यात पडायचंच नाही. आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष. कळलं का? आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष, आपला एकच ध्यास, नुसता अभ्यास. बाकी आपल्याला जगाशी घेणं नाही. फक्त मी उदाहरण सांगितलं बाबा, द्रोणाचार्य ऋषी होते आणि त्यांचा आवडता विद्यार्थी होता अर्जुन. शिक्षक लोकांनाही विनंती, ज्यांनी ज्यांनी भविष्यात कधी शिकवलंय, आमचे मित्र जवाहर सर, तर का सांगायलो की द्रोणाचार्यांचा आवडता विद्यार्थी होता अर्जुन. आणि मग त्यांना वाटायचं प्रत्येक क्षेत्रामध्ये माझा विद्यार्थी पाहिला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या विद्यार्थ्यांना काहीतरी आगळं वेगळं केलं पाहिजे. आणि म्हणून एक विद्यार्थी त्या ठिकाणी आला, रंगानं काळा कुठा होता, जात आडवी आली आणि त्यांनी द्रोणाचार्य ऋषीला विचारलं की मलाही धनुर्विद्या शिकायची आहे. म्हणजे इतिहासापासून आपल्यावर अन्याय झालेला आहे, त्याला आपण आता दोषी नाही. इतिहासापासून आपल्याला शिक्षणापासून वंचित ठेवलंय, पण या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम घटनेच्या कलम सोळानं केलं आणि त्या घटनेचे निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता आपल्याला कोणाचे हातपाय पकडण्याची गरज नाही. आपल्या क्वालिटी आहे, आपल्या गुणवत्ता आहे, हे विचारमंच आहे. ह्या विचारमंचावर यायला सत्ता लागते, नाही येणार आपल्या हातात. ह्या विचारमंचावर बसायला, खुर्चीवर बसायला मालमत्ता लागते, नाही येणार हजर आपल्याकडे. पण बुद्धिमत्तेच्या भरोशावर भारतातलं कुठलंही स्टेज गाजवतं ते मान्य आहे. म्हणजे आपल्याला सत्ता नसू द्या, मालमत्ता नसू द्या, पण बुद्धिमत्तेच्या भरोशावर एक चेअर तुमच्यासाठी राखीव ठेवते. ती चेअर राखीव ठेवायची असेल, मालमत्ता नसली, सत्ता नसली चालते, पण डोकं भारी पाहिजे. सळसळतं रक्त पाहिजे, मात्र डोकं शाबूत पाहिजे, जिभेवर साखर पाहिजे, डोक्यावर बर्फ पाहिजे, जगाला प्रेमानं जिंकता आलं पाहिजे. मारामारी हैदोस करून कोणीच बादशाह झाला नाही, अनेक जण गेलेत. तर त्या द्रोणाचार्यांचं उदाहरण असं आहे, याच्यासाठी सांगितलं की एक हात आपला म्हणजे हातचं ठेवून आपल्याला वागणं काळाची गरज आहे. आणि मग झालं काय बाबा, एक काळा कुट्ट पोरग जात आडवी आली, त्याने विचारलं की ऋषी गुरुवर्य, मला देखील काय करायचं, धनुर्विद्या शिकायची आहे. द्रोणाचार्य ऋषींनी सांगितलं, बाबा तू क्षत्रिय नाहीये, तुझा धर्म धनुर्विद्या शिकवण्यामध्ये परफेक्ट नाही किंवा तुला तू शिकवू शकत नाही, धनुर्विद्येचा अपमान होईल, तुझी जात आडवी आली, तुला शिकवता येत नाही. वाईट वाटलं त्या पोरानं आपल्या पर्णकुटीमध्ये, आपल्या झोपडीमध्ये द्रोणाचार्य ऋषीचा पुतळा बनवला आणि तो धनुर्विद्या शिकत होता. बढियापैकी धनुर्विद्या शिकत होता. एकदा जंगलामध्ये ते कौरव आणि पांडव फिरत होते, मधामध्ये द्रोणाचार्य नावाचे ऋषी चलत होते. आणि चलता चलता चलता, ही गोष्ट आपण ऐकली असेल पण त्याच्या पुढचा ट्यूश सांगालो, यार मेन ट्यूज त्याच्यात आहे. आणि मग चालत असताना एक कुत्रं पाहिलं, कुत्रं भुंकू लागलं. दोन मिनिटांनी कुत्र्यांचं भुंकणं थांबलं आणि कुत्र्याच्या मुखामध्ये अलगद त्याला स्पर्श न होईल असे सात बाण होते. कुत्र्याला मार लागलेला नाही, कुत्र्याच्या कुठं जिबीला मार नाही, फक्त अलगद असे सात बाण होते. द्रोणाचार्य ऋषीनं प्रश्न विचारला, अर्जुन तर माझ्यासोबत आहे, माझा दुसरा जो विद्यार्थी आहे दुर्योधन तोही माझ्यासोबत आहे, पाच पांडव माझ्यासोबत आहेत, शंभर कौरव माझ्यासोबत आहेत, ही कला कोणाकडे? चला आपण हिचा शोध घेऊया. आणि मग हे बाण कोण मारलेत म्हणून त्याचा शोध घेत घेत एका पर्णकुटीमध्ये गेले, एका झोपडीत गेले. त्या झोपडीमध्ये रंगानं काळं पोरगं हातात बाण घेऊन प्रॅक्टिस करताना दिसलं. द्रोणाचार्याने ऋषीने विचारलं, तुझं नाव काय? त्यानं नाव सांगितलं एकलव्य. मग एकलव्य नाव सांगितल्याच्या नंतर हे जे कुत्रं आहे ते भुकत होतं. दोन मिनिटांना त्याला शांत केलं, त्याच्या मुखामध्ये सात बाणं अलगद, ज्याला स्पर्श झाला नाही, हे काम तू केलंय का? तेव्हा त्याने सांगितलं, हो गुरुवर्य, मीच केलंय. मग हे कोणाकडून शिकला? त्याने सांगितलं, मी तुमच्याकडे काही काळापूर्वी आलो होतो, पण येत असताना माझी जात आडवी आली, येत असताना माझा धर्म आडवा आला, येत असताना माझा रंग आडवा आला आणि तुम्ही मला धनुर्विद्या शिकता येत नाही असं सांगितलं, पण मनोमनी मी तुम्हाला गुरु मानलं आणि धनुर्विद्या शिकण्याचा प्रयत्न केला आणि ही कला मला अवगत करता आली. द्रोणाचार्य ऋषीच्या मनात एक षडयंत्र निर्माण झालं की ज्याला मी शिकवतोय, ज्याची अहोरात्र प्रॅक्टिस घेतो, त्या पोराचं नाव काय आहे? अर्जुन आहे. त्याला मला जगातला सर्वश्रेष्ठ धनुर्धारी करायचे, कारण मी त्याला शिकवतोय. त्याच्यानंतर मी कौरव आणि पांडवांना शिकवतोय, मला त्याला जगातलं सर्वश्रेष्ठ धनुर्धारी करायचे, ज्याच्यासमोर धनुर्विद्या म्हणल्याच्या नंतर अर्जुन नाव आलं पाहिजे. पण या पोराला मी डावललेलं आहे, या पोराला मी शिकवलेलं नाही, आणि हे पोरग जर अशी अवगत कला वेगळी घेऊन येत असेल तर येणारा इतिहास माझ्यावर अन्याय करेल. म्हणून द्रोणाचार्य ऋषींच्या मनात एक षडयंत्र आलं आणि द्रोणाचार्य ऋषी म्हटले, जर तू मला गुरु मानत असेल तर मग मला गुरुदक्षिणा हवी आहे. इथपर्यंत आपल्याला माहित होतं. आणि मग गुरुदक्षिणा काय हवी आहे? मग द्रोणाचार्य ऋषीने सांगितलं, एकलव्या, जर तू मला गुरु मानत असेल तर एक काम कर, उजव्या हाताचा अंगठा मला दे. आपल्याला सांगितलं होतं करंगळी, आपल्याला काय सांगितलं होतं? आपल्या इथं प्रॉब्लेम काय, कोणीतरी म्हणलं होतं है ना, लोक असं म्हणतात जणू, याच्यामुळे आपण मायनस आहे. खऱ्या इतिहासाचा शोध घेणं काळाची गरज आहे. द्रोणाचार्य ऋषीने सांगितलं, तू मला गुरु मानतो, एक काम कर, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा दे. गुरुचा शब्द टळतो ना टळतो, बाणावर काय केलं, अंगठा ठेवला, दचकन तोडून गुरुच्या हातात ठेवला. गुरुच्या हातात अंगठा आहे. झोपडीतून सर्वजण बाहेर पडले. द्रोणाचार्य ऋषीच्या मनात एक विचार आला, आज याचा अंगठा तोडलाय, येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा कुठे युद्ध होईल, युद्धनीतीचा प्रसंग येईल, तेव्हा तरी त्या युद्धामध्ये प्रथम क्रमांकावर माझा विद्यार्थी असेल ज्याचं नाव अर्जुन असेल. रस्त्यानं चालत होते आणि रस्त्यानं चालत असताना नेमकं शंभर मीटरवर गेले, पायामध्ये एक साप आला आणि तो साप द्रोणाचार्य ऋषींना दंश करणार होता. तेवढ्यात मागून एक सपकन बाण आला, सापाचे दोन तुकडे केले. द्रोणाचार्याला प्रश्न पडला, हा बाण नक्कीच माझा आवडता विद्यार्थी अर्जुनानं मारला असेल. बाजूला पाहिलं, अर्जुन सोबत चालत होता. वाटलं हा बाण नकुलनं मारला असेल, बाजूला पाहिलं तोही बाजूला चालत होता. हा बाण युधिष्ठिराने मारला असेल, तोही बाजूला चालत होता. वाटलं हा बाण दुर्योधनाने मारला असेल, तोही बाजूला चालत होता. प्रश्न पडला की या सापाचे दोन तुकडे केले कोण? हा साप मला दंश करणार होता, त्या सापाला मारलं कोण?
त्या द्रोणाचार्य ऋषीनं मागे वळून पाहिलं, मागे पाहिलं तर एकलव्य आपला बाण सावरत होता. द्रोणाचार्याची आग तळपायाची मस्तकात गेली. द्रोणाचार्य ते एकलव्यापाशी गेले. एकलव्या, तू षडयंत्र केलं, कारण मी तुला गुरुदक्षिणा म्हणून तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मागितला होता, तू मला एका क्षणार्धात तुझ्या हाताचा अंगठा दिला, मग या सापाचं धड आणि डोकं वेगळं करण्याचं काम तू काय केलं? तेव्हा त्याने सांगितलं, बा इतिहास पहिल्यापासून आमच्यावर अन्याय करत गेला, मला माहित होतं, मला कोणी गुरु भेटला न भेटला, मी शिकण्याची तयारी करत त्या शिकण्यातून मी माझं यश संपादन करण्याचं काम करेल, पण पुन्हाही माझी विद्यादान करत असताना किंवा विद्या श्रेष्ठत्व कमी करण्यासाठी कुठला तरी गुरु येईल, तो गुरु मला गुरु दक्षिणा म्हणून उजव्या हाताचा अंगठा मागेल, म्हणून मी धनुर्विद्या शिकताना डाव्या हाताने शिकलो. हे उदाहरण आपल्याला काळाची गरज आहे. येणाऱ्या बदलत्या काळाला आपल्याला बदलायचंय तर आपले वीक पॉईंट जगाला कळायला नाही पाहिजे. तुम्हाला काय म्हणा, आपला पहिला व्हिडिओ व्हायरल झाला, महाराष्ट्रातले लोक पहिल्या व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. रानू मंडल गायक आहे, कच्चा बदाम पक्का बदाम, शेंगदाणे कहलाता है ना, मेरा बचपन का प्यार गायक है, है ना. मग एका मिनिटानं सहज अनावधानानं एखाद्या व्हिडिओनं तुम्ही व्हायरल झाला तर त्याला यश म्हणता येत नाही. त्या कंटिन्यू त्या यशाच्या क्षेत्रावर टिकून राहणं त्याला सातत्याने यश म्हणतात. आणि यश कुठलंही सातत्याशिवाय मिळत नाही. विनंती एकच करतो, येणाऱ्या काळात आपल्याला किती दिवस भाषण ऐकायचे? भाषणं देणाऱ्यांच्या गाड्या बदलल्या, ऐकणाऱ्याच्या नाही. आणि म्हणून ऐकणाऱ्यांच्या गाड्या बदलल्या पाहिजे, ऐकणाऱ्यांची वेळ बदलली पाहिजे. त्यामुळे कोणाचं किती ऐकायचं आणि किती लक्षात ठेवायचं हे देखील काळाची गरज तुम्हाला समजली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळात कुठलं तरी स्टेज असलं पाहिजे, त्या स्टेजवर आपणही थाटात बसलो पाहिजे, पायाची अडी मारली पाहिजे, बढियापैकी आपल्या गळ्यात रुमाल आला पाहिजे, कुठलं तरी पारितोषिक मेंढोल आपल्या हातात पडलं पाहिजे आणि आपलाही सत्कार सन्मान झाला पाहिजे. ती वेळ आपल्याला बदलवायची हा विचार तुमच्या डोक्यात यावा. आपण आपल्या मायबापासाठी, आपल्या मायबापाच्या कष्टांसाठी काहीतरी आगळं वेगळं करसाल यासाठी भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतो. संध्याकाळी भेटू सहा वाजता ग्राउंडवर. तत्पूर्वी संभाजीनगरला जायचं होतं, वेळ आली तर लगेच गाडीत बसायचंय. मी गेल्यावर फक्त आगाव कुठाने करू नका, जे हॉस्टेलचे मुकाट्याचा गाडीत नाचू नका, सीट फाडू नका, है ना. पोरिओ, हा भारत माझा देश आहे हे लक्षात ठेवा. सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे सर्व तुम्ही लक्षात ठेवसाल एवढी अपेक्षा तुमच्याकडून करतो. आणि गौतम दादा येणाऱ्या काळात लवकरात लवकर नगरसेवक होतील का? कारण माझ्या जीवनाची सुरुवात मी क्लास क्षेत्रात आल्याच्या नंतर माझा पहिला क्लास या बाजूच्या हॉलमध्ये झालाय. ह्याच्या खिडक्या आहेत का? इथं मला अठराशे रुपये महिना होता आणि आपला क्लास आहे तिथून मी पैदल या महिला मधल्या रस्त्याने यायचो. इथं इथं हायटेक क्लास होता पहिले, पंकज खेडकर सर चालवायचे, त्याच्यानंतर नागसेन भाऊ आणि अमोल सर यांची बॅच होती. तिथून आम्ही पैदल यायचो. या क्लासवर मी शिकवायचो. तिसऱ्या मजल्यावर क्लास होता, तिथं लॅब पण आहे.
व्हिजन नाव पडलं नंतर अमोल सरांचं, ह्या क्लासपासून आपली सुरुवात झालेली आहे. तेव्हा मी पैदल यायचो, आपलं वजन एकोणपन्नास किलो असेल तेव्हा गौतम दादा खाली असायचे, सर चहा घेऊ म्हणायचे, आम्ही चहा घ्यायचो. नंतर मी क्लासला जायचो. म्हणून विनंती एकच करतो की बाबा आपण आपल्या समाजासाठी बोललं पाहिजे, आपण आपल्या समाजासाठी रस्त्यावर आलं पाहिजे, आपण आपल्या समाजासाठी चाललं पाहिजे, आपण आपल्या समाजासाठी लिहिलं पाहिजे. आपण आपल्या समाजासाठी चाललं नाही, बोललं नाही, लिहिलं नाही, रस्त्यावर आलं नाही तर आपल्या समाजासाठी एखादा गोरगरीब कष्टकऱ्याचं पोरग रस्त्यावर येते तर त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. ही तरी काळाची सध्या गरज आहे. ती काळाची गरज ठेवून गौतम दादांचे जे स्वप्न असतील ते ते स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो. येणाऱ्या काळात बढियापैकी तुम्ही नगरसेवक असाल, त्यासाठी नावंदर सरांचे म्हणजे त्यांना भाऊ म्हणतात, म्हणजे पहा परभणी जिल्ह्यामध्ये मी आता आलेल्या मी कुठल्याच नेत्याच्या पाया पडत नसतो, नेता कोणी येऊ त्यांच्या पाया पडत नसतो, पण जे लोक शिक्षणानं गोरगरिबांच्या लेकरांचे प्रश्न सोडवतात, गोरगरिबांच्या घरातल्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटवतात, ते काम बालविद्या मंदिरांच्या माध्यमातून दादा करतात. म्हणून आलेल्या मी महाराष्ट्रात कुठे असो पहिले त्यांच्या पाया पडत असतो. आणि आपला काळ शिक्षणानं बदलणार आहे म्हणून दादा सोबत राहतील, आमदार साहेबांचे आशीर्वाद पाठीमागे असल्यास विषय नाही, येणारा काळ आपलाच होईल. तुमचं जे स्वप्न असेल ते लवकर पूर्ण हो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा यथोचित जो काही सत्कार केला, आमच्या लेकराला नाश्त्याची व्यवस्था करून बढियापैकी जेवू घालून पेपर देऊन त्यांना बरोबर बसून द्याल एवढी एक अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.